माझे नाव ईशा अमित वठारकर, गट क्रमांक 2. मी संस्कृत शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत यावर्षीही भाग घेतला आहे. पहलगाममध्ये आताच झालेल्या आतंकवादी हल्ल्यात भारताने ऑपरेशन सिंदूर कडून उत्तर दिले आहे. त्यामुळे सर्वांच्या मनात देशभक्ती वाढली आहे. त्यावरच माझा विषय देशभक्ती आहे. मी देशभक्तीवर 2 श्लोक सादर करत आहे. माता भूमिः पुत्रो अहं पृथिव्या स्वर्गोस्मिन् देशे वर्तते ध्रुवम् अस्मिन् देशे सुखिनः सर्वे अस्मिन् देशे धन्य पुरुषः. अर्थात भूमी माझी माता आहे, मी भूमीचा पुत्र आहे. स्वर्ग या देशामध्ये ध्रुववत आहे. या देशामध्ये सगळे सुखी आहेत आणि हा देश धन्य पुरुषांचा आहे. श्लोक 2. अस्मिन् देशे जन्म मम अस्मिन् देशे जीवनम अस्य रक्षा कर्तव्यम अस्मिन् देशे सर्वानपि सुखिनः. अर्थात या देशामध्ये माझा जन्म झाला आहे, या देशामध्ये माझं जीवन आहे, या देशाची रक्षा करणं माझं कर्तव्य आहे आणि माझी अशी इच्छा आहे की सर्वांनी या देशामध्ये सुखी राहावे. धन्यवाद.